हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का सगळे भाऊ बहिणींनो? तर काय सकाळपासून व्हिडिओ टाकला नाही मी. माझ्या टेन्शनमध्येच मी होती बरं का भाऊ बहिणींनो. व्हिडिओ नाही टाकला काय नाही, कारण की घरचं तर टेन्शन माझ्या तुम्हाला माहितीच आहे, मी सांगितलेलंच आहे. नवरा एकी कुंड टेन्शन द्यायला म्हणजे टेन्शनमध्ये जिंदगी जाते काय काय माहिती. का आंघोळ केली आहे, डोकं सुद्धा विचारलं नाही, हाय अशी आली मी, आंघोळ केली ती हाय असं आली आहे का. इथं गावात आलं म्हणजे भावा बहिणीनं गाण्याचा लय हे असतो आमच्याकडं, गाण्याची लय शॉकिंग आहे ती आमच्या इथले लोक. आणि ती आपल्याकडं म्हणजे यूट्यूबची काही सहमती नाही ना तशी. तुम्हाला सांगते गाणे जर हे केलं तर व्हिडिओला कॉपीराईट दावा पडतो असं होतं ना. पण आता काय करायचं, इकडची माणसं इतकी शॉकिंग आहेत ना, बेमक शॉकिंग आहे ते, कारण की गाण्याशिवाय तर कुठलीहीच होत नाही ती, कामं बी होत नाही ती. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, करमत पण नाही गाण्याशिवाय. त्यामुळे आता आपलं जे काम आहे व्हिडिओ काढायचं हे तर आपण व्हिडिओ काढतच राहणार भावा बहिणींनो, बरोबर आहे का नाही? तर चला मी आज कुठं आली या तुम्हाला सांगते. काल तर माझ्या नवऱ्याचं आणि माझं भांडण झालेलं तर तुम्हालाच माहिती आहे, म्हणजे कालच नाही तर तसं 4-5 दिवस झालं माझ्या घरात वादिवादच चाललेला होता. त्याला बी काय राहून राहून फेफरं घुरं येत आहे काय काय माहिती आता, त्याला बी घुरं फेफरं येत आहे भावा बहिणींनो. म्हणजे नशिबाला माणसंच आपल्या धड नाही ती, नशिबाला आपल्या माणसं धड नाही ती. काय तुम्हाला सांगायचं आहे, हाई बरं आहे काय टोचतंय बाया. ए हाड हडके ए हाड, हे कुत्रडी तर मैदाळ येड लावते ती. तर इकडं माहेरला आलेले आहे भाऊ बहिणींनो. आता माहेरला तर तुम्हाला सांगते आपली आई पण नाही राहिली आणि बाप बी नाही राहिला. पण आता काय काय गोष्टींमुळं यावं लागतं, बरोबर आहे का ना? काय गोष्टींमुळं यावं लागतं. आता ते कसा विषय झालाय माहिती आहे का भाऊ बहिणींनो, घरातली जी मोठी माणसं होती, मोठी माणसं जी घरातली होती ना, ही तुम्हाला सांगते देवाने आमच्या घरातली दोन्ही माणसं नेलेली आहे ती मोठी. त्यामुळं इथं कसं झालं माहिती आहे का, प्रत्येक माणूस मनाचा मालक झालेला आहे, प्रत्येक माणूस हा मनाचा मालक झालेला आहे. तर जे आपल्या हातात आहे का नाही ह्याला दापायचा आपण नक्की पुरेपूर प्रयत्न करणार भाऊ बहिणींनो. तसाच विषय काय तुम्हाला सांगते आव्याचा.
आता आव्याचा तुम्हाला सांगते, त्याला गाडी घेऊन दिलेली मोठी महामूर्खाची चूक केल्या. ती म्हणतात का नाही, आपणच गाढव होतो, गाढव चुकी आपण केली, बरोबर आहे का नाही? गाढव चुकी कुणी केली, गाढव चुकी आपली झालेली आहे म्हणायचं, असं म्हणूनच चालायचं आपण. तर भावा बहिणीनं गाडी घेतलेली नाही नाही म्हणलं तर एक दीड एक वर्ष होत आलं गाडी घेऊन दिलेली आहे त्याला. आता गाडी घेऊन दिलेली म्हणजे तुम्हाला सांगते, चट्टा बी आपल्यालाच लागलं आहे, गळ्यातलं घाण ठेवलं, त्याच्यावर तुम्हाला सांगतं 20-25 हजार रुपये काढलं, त्याला गाडीला भरायला दिलं, तिथनं ह्याला हप्ता सुद्धा. बरं आता एक गृहीत जर धरलं तर भावा बहिणींनो, एक मी गृहीत धरती तुम्हाला सांगते. आता आई गेली, आई गेलेले नाही नाही म्हणलं तर 4-5 महिने होत आलं, 4-5 महिने होत आलं की बाबा ह्याला काम असेल किंवा नसेल ही ते त्यालाच माहिती. आता ही उपाशी ताण काम कसा करल कसा नाही करल ही मला बी सांगता येत नाही, कारण की त्याच्या पोट्या पाण्याची सोय नसेल म्हणून तो कामाला जाय नाही का त्याला काम नाही म्हणून कामाला जाय नाही, ही काय आपल्याला माहित नाही भाऊ बहिणींनो. आता उपाशी पोटी तर कुणीच काम करू शकत नाही, बरोबर आहे का नाही? तर मी त्याला काय म्हणलं माहिती आहे का, मी त्याला म्हणलं की बाबा ही तर जी उपाशी ताण जी तू मरतोय का नाही, तर माझ्याकडे ये, माझ्याकडे तू एक 8 दिवस काम कर आणि 8 दिवस काम कर, तुझ्या गाडीचा हप्ता तू भर, आम्हाला एक रुपया तुझा देऊ नकोस. ते बी त्याला जमा नाही. ते कशामुळे जमा नाही, तो काय म्हणला, मी जर तुझ्याकडे आलो तर तुझ्या सासूला काय पटत नाही, तुझी सासू तन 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 करते. तर हे खरं सत्य आहे बरं का भाऊ बहिणींनो. तिकडे जर आला तर तुम्हाला सांगते, आमची सासू आहे का नाही ही करत राहते. तर मी काय म्हणलं की बाबा तुला माझी सासू सांभाळणार नाही, तुला सांभाळणारी मी आहे. माझी सासू किंवा माझा नवरा तुला सांभाळणार नाही, तुला सांभाळणारी मी आहे म्हणलं. मी सामर्थ्य आहे ना म्हणलं, मी स्वतःच्या पायावरती उभा आहे. तुला जर कुठं कमी रमी पडलं खाया पिया किंवा लिया नेसायला तर तिथनं मोहर तू बोल ना, बरोबर आहे का नाही भाऊ बहिणींनो? त्याला जर काय आपल्या कुठं जर काय कमी रमी पडलं तर तुम्हाला सांगते तिथनं मोरची गोष्ट झाली ना. पण आता ह्यो काय इथनं पाऊल काढायला हीच नाही, राजीच नाही, त्याला काय घर सुटा नाही. तो काय म्हणतो, मी माझं घर सोडणार नाही. त्याचं काय म्हणणं आहे की मी माझं घर न सोडणार नाही. तर मी काय म्हणते भाऊ बहिणींनो, बरं त्यांना घर का नका का सोडा ना, घर का नका का सोडा ना, गडे माणसं काय हाताने करून खात नाही ते का? ज्याच्यावर तुम्हाला सांगती ह्या कोरोनाच्या प्रेटमध्ये कितीतरी लोक तुम्हाला सांगती मिली, कोणाची आई बाप मिली, कोणाची आई मिली, कुणी एकटंच राहिलं, कुणी अनाथ झालं, ती माणसं जगते तीच ना. ती माणसं जगतात का नाही तुम्ही मला सांगा, जगते ती का नाही? ती माणसं गेली का त्यांच्या मागं? नाहीच गेली ना. मग आता जीवन हा एक संघर्ष, जीवनाचा हा आपला एक संघर्ष असतो. मग आता आपल्या जीवनाचा संघर्ष आपण कसा केला हे आपल्यावरती अवलंबून आलं भावा बहिणींनो. ह्याचा अर्थ असा होत नाही की आपल्याला कुणी दापायला नाही म्हणून आपण वाईट वळणावरती जाणार, ही त्याचा पर्याय नसतो.
हा त्याचा पर्याय नसतो. तर भावा बहिणीनं आता आव्याला तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आई होती ना त्यावेळेस आव्याला आई दापायची, कुठं गेला तर तुम्हाला सांगते ती फोन करून बोलवून घ्यायची, त्याला गावात जाऊन हुडकून आणायची. पण आताचा विषय कसा झालाय माहितीये का, आता तो मनाचा मालक झालेला आहे, मनाचा मालक झालेला आहे. राहिला विषय तुम्हाला सांगते माझा इथं येण्याचा, मला पण माझी इच्छा होत नाही भावा बहिणींना इकडे येण्याची. खरं सांगायला गेलं तर आपली इच्छा उडून गेलेली आहे. ज्या दिवशी आपली आई गेली ना त्या दिवशी मला इथं तुम्हाला सांगते मी पहिली यायची राहायची, महिना 2 महिनं 3 महिनं वर्षभर मी माझ्या आईच्या ह्याच्यावर राहायची. पण आता आहे ना एक मन मोकळं वाटायचं की आपली आई होती बाबा, तुम्हाला सांगते एक आईच्या आधाराने माणूस राहतं. पण आता कसं झालं माहिती आहे का, ज्या दिवशी आपली आई नाही ना त्या दिवशी तुम्हाला सांगते आपल्या ह्या महाराष्ट्रात, ह्या जगात, ह्या दुनियात आपलं कुणीच नाही. ज्या दिवशी आपले आई वडील नाहीत ना त्या दिवशी आपलं ह्या दुनियात कुणीच नाही आणि कुठलं नातं बी नाही आपलं, तुम्हाला सांगते. मग आता विषय काय झाला भाऊ बहिणींनो, आता ह्याचं तुम्हाला सांगते, आता ह्याचं कुठं त्याची बायको बिको ह्याच्या पैसे असे तर गोष्ट एक वेगळी होती बरं का. पण आता ह्यो एकटा पडलेला आहे, एकटा पडलेला आहे. तर भाऊ बहिणींनो ज्यावेळेस आपल्यावरती वेळ येते ना त्यावेळेस आहे ना कुठं बी तुम्हाला सांगते नमून राहावं लागतं. आणि पहिली गोष्ट आहे ना स्वतः सक्षम व्हावं लागतं आणि आपल्या जीवनामध्ये काय चाललंय ह्यातून मार्ग काढायचा असतो. आपल्या जीवनात काय चाललंय ना ह्यातून मार्ग काढायचा असतो आणि ती मार्ग काढून आपण जीवनात पुढं जायचं असतं. त्याला तिकडे यायचं नाही, त्याचं म्हणायचं काम आहे आका मला काय पोटाला अन्न भेटा नाही, मला काय म्हणजे मला काय उपाशी काम होत नाही, मी काय उपाशी काम जात कामाला जात नाही बाबा, तू एक 8-4 दिवस या मला डबा करून दे आणि माझ्या गाडीचा हप्ता झाल्यावर तू तिकडे जा, बरोबर आहे का नाही? तर त्याला तसं बी जमा नाही भावा बहिणींनो, त्याला तसं बी जमा नाही. तर आता मी आलेले आहे आज, मी माझ्या टेन्शनमध्ये आली होती. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते ह्या गाडीला मोहर मी आहे आणि गाडीला मोहर मी आहे आणि त्या गाडीचा जर हप्ता नाही भरला तर तुम्हाला सांगते ते बाउन्स होत आहे आणि बाउन्स झाल्यानंतर ना त्याला चार्ज बसतोय 750 रुपये का काय तर त्याला चार्ज बसतोय. तर ते चार्ज भरून आणि तुम्हाला सांगते ते हप्ता भरून नाकास नळ आलं, नाकास नळ आलं ते हप्ता भरून आणि चार्जर भरून. तर मी इथं आल्यावर म्हणलं की बाबा तुझ्याकडे पैसे किती आहेत म्हणलं हप्त्याचं, तर म्हणलं की माझ्याकडं 500 रुपयेच आहेत. तर 500 रुपये कुठलं रात्री वाजवाय गेलता तिकडचं त्याला 500 रुपये आलेला आहे. तर बरं ठीक आहे असू दे. आता तुम्हाला सांगते काम करायचं, आता ज्याला आईचा बी आधार नसतो आणि बापाचा बी आधार नसतो ना त्या माणसांकडून आहे का ना, त्या पोरांकुंड त्या पोरीकडून तुम्हाला सांगते राब राब कष्ट करून घेणारी पण माणसं असतात ह्या दुनियामध्ये. कुणी विचार करणार नसतं, कुणी विचार करणार नसतं, राब राब राबून घेणारे असते. तसंच तुम्हाला सांगते कुठंतरी नात्यामध्ये आहे ना ह्यो कामाला गेला होता, कामाला गेल्यानंतर तिथं काम केलेलं आहे, काम केल्यानंतर तिथं काय त्याचा पगार भेटलेला नाही अजून, पण भेटला आता उद्याचं आव्हान दिलेलं आहे आपल्या, तर बघू आपण आता उद्या काय होतंय काय नाही. तर तिथं 1700 का 1800 रुपयाचं त्यानं काम केलेलं आहे, 500 म्हणजे असं मिळवून तुम्हाला सांगते त्या हप्ता गाडीचा हप्ता गोळा करायचा आणि त्या गाडीचा हप्ता द्यायचा.
तर आता उद्याच्याला ह्याला काम आहे भावा बहिणी. आता ह्याला आपण आपण नसल्यानंतरची गोष्ट वेगळी आहे. ते उपाशी जातोय का ताण जातोय, खातोय का पितोय नाही, आपल्याला माहित नाही, बरोबर आहे. कारण की ते आपल्या डोळ्या माघारच्या गोष्टी असते त्या. पण आता आपण इथं समक्ष इथं असल्यानंतर ना आपल्याला तर ते योग्य वाटते का त्याला उपाशी लावणं कामाला किंवा ताणं लावणं कामाला योग्य नाही ना वाटत आपल्याला. मग आता तुम्हाला सांगते, त्याला म्हणलं की बाबा 400-500 रुपये आहेत ना, त्याचा म्हणलं बाजारान तुला उद्या त्याला डबा करून देते आणि गाडीच्या हप्त्याची सोय कर म्हणलं, पुढल्या महिन्याची बी गाडीच्या हप्त्याची सोय कर राहत आहे ना, आता बी गाडीच्या हप्त्याची सोय कर. तर भावा बहिणीनं मी आहे ना आव्याला इतका मारलाय ना, तुम्हाला मी खोटं सांगत नाही भावा बहिणींनो. आज माझं डोकं एवढं डिप्रेशनमध्ये आणि एवढं टेन्शनमध्ये गेलं होतं ना, मी त्याची दुपारपासनं मी मी काही व्हिडिओ नाही काढला. मी जशी इथं आली ना दुपारपासनं मी त्याची वाट बघती. मी त्याला फोन केला, त्यानं माझा फोन उचललं नाही तर, आणि त्यानं मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला. बरं मी स्विच ऑफ करून ठेवला. मी त्याची एका दुपारपासनं मी त्याची वाट बघते की आता चील मग चील, असं करत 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 तुम्हाला सांगते चांगल्या 5-6 वाजल्या आणि आला जावा काय तुम्हाला सांगते त्याच्यावर दगड फेक केली आम्ही. मैदाना त्याला हाणलाय मी, दगडाने बी हाणलाय तो का त्याला लाकडाने बी हाणलाय. तुम्हाला वन दाखवलती हो त्याच्या अंगावरचं, त्याच्या अंगावरचं वन दाखवलं का तुम्हाला सांगते. कुठे गेलं लाकूड? हो का ह्या ही लाकूड आहे का ना, ही लाकूड, ह्या लाकडाने मी आव्याला हाणलाय. आता लय धुतलाय मी त्याला. त्याला म्हणलंय आता तू कुणाच्या म्हणलं नादी लाग आणि कुठं जा म्हणलं, तुला आता म्हणलं माझ्याशी गाठ आहे म्हणलं तुझी. तुला काय वाटतं तुझी आई बाप मिली कोणी मेलं मग काय तुला कुणी नाही का, तुला काय मोकळा सोडलाय का? हां. आणि कसं असतं भावा बहिणींनो, एकट्या माणूस पडला की तुम्हाला सांगते अनेक जण अशी लोक असतात की त्याचा फायदा फायदा उचलायला बघते ती, फायदा उचलते ती. पण आता आपण कितपर्यंत लोकांना फायदा उचलून द्यायचा आणि आपला कितीपर्यंत लोकांना फायदा करून द्यायचा ही आपल्यावरती बी काय गोष्टी अवलंबून आल्या. ह्या दुनियामध्ये आहे ना कुणी हुशार नसतं, पण हुशारपंतीनं राहावं लागतं. कारण की ही दुनिया असं आहे आणि ही समाज हा असा आहे. तुम्हाला सांगते जिथं गरीब लायकीनं राहील ना तिथं जगू देणार नाही. आऱ्याला कारण म्हणल्याशिवाय तुम्हाला सांगते ही जीवन जी हे आहे ना ही चालत नसतं, चालत पुढं जात नसतं, बरोबर आहे का नाही? तर असू द्या, माझी नवनवीन अपडेट तर तुम्हाला येतच राहील. आता कशी मी ह्याला सुधरवती, कशी मी ह्याला सुधरवत नाही. आता तर त्याला निबार धुतलाय बरं का मी, पण आता बघू तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच हे करेन. लय हल्लाय त्याला, आता रडत बसला होता, कुठे गेलाय काय माहित नाही मला बरं का, कुठं तरी गेलाय तो, कारण की मी त्याला धुतलायच तेवढा भावा बहिणींना. तर चला असू द्या, मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. मी त्याला येताना तुम्हाला सांगते, मी म्हणलं की बाबा काय खाल्लंय नाही खाल्लं. मी सुद्धा तुम्हाला सांगते सकाळपासून अन्नाचा घास खाल्ला नव्हता का, मी चहा सुद्धा पिली नव्हती. मग मी तुम्हाला सांगते लिमगाव केतकेमध्ये आल्यानंतर ना वडापाव खाल्लं दोन, आणि दोन वडापाव खाल्ल्यानंतर ना मी घरी पण आणलं 4 वडापाव. तर त्याला म्हणलं की खा वडापाव म्हणलं. तर आता ती रडत बसलेला आहे, आता रडत बसलाय, कुठं गेला कुठं नाही काय माहित नाही बरं का, पण इथं गाडीवर बसला होता रडत. निबार धुतलाय त्याला मी कुत्र्याच्या आयवानेच.
शक्यतो मला पण ती मारणं योग्य नाही बरं का वाटत भाऊ बहिणीनं. आता कसं आहे, आईचा बापाचा आधार नाही त्याला, मोठा मोठा झालेला आहे, गड्यावानी गडी झालेला आहे, त्याच्यावरती हात उचलणं हे योग्य नाही वाटत बरं का आपल्याला. पण कसं असतं, वळणाच्या बाहेर गेलेलं जी लेकरू असतं ना त्याला वळणावरती आणण्यासाठी आहे ना काहीतरी कुठेतरी आपल्याला पाऊल उचलावा लागतो असा. तर असू द्या, तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.